आज आपण चमचमीत रेस्टॉरंट स्टाईलची आलू गोबीची भाजी बनवत आहोत. अगदी परफेक्ट रेस्टॉरंटची पद्धत या ठिकाणी यूज केलेली आहे आणि तुम्ही या भाजीचा रंग पाहू शकता. अगदी तुम्हाला हॉटेलचीच आठवण आली असेल. परफेक्ट रंग आलेला आहे, स्ट्रेक्चर छान आलेलं आहे, अगदी स्पायसी अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि ही फ्लॉवर बटाट्याची जी भाजी आहे ती बनवत असताना काही महत्त्वाच्या अशा टिप्स सांगणार आहे. त्या सिक्रेट टिप्स तुम्हाला रेस्टॉरंटच्या आज नव्यानेच माहीत होणार आहे. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला देखील आपण यामध्ये यूज केलेला आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट चवीची ही भाजी झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा मसाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हाट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून घरबसल्या हा मसाला ऑर्डर करू शकता. आणि ही रेस्टॉरंटसारखी जी भाजी आहे ती तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवावी यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि कविताज किचन म्हटलं तर प्रत्येक रेसिपी ही भरपूर टिप्स आहेत, परफेक्ट, त्याचबरोबर अगदी परिपूर्ण प्रत्येक रेसिपीज असते. त्यामुळे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर पटकन वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईलने आलू गोबीची भाजी म्हणजेच बटाटा फ्लॉवरची भाजी बनवत आहोत. ही आलू गोबीची भाजी बनवत असताना सुरुवातीला भाज्या स्वच्छ कशा करायच्या ते मी तुम्हाला सांगते. बऱ्याचदा फ्लॉवरमध्ये छोट्या छोट्या अळी वगैरे असतात, त्यामुळे आपण ती अगोदर अग व्यवस्थित ती पाहून घेतलेली आहे. त्याचबरोबर खराब असेल तर काढून टाकायचा, स्वच्छ असलेला घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये खूप जास्त मीठ टाकून पाण्यामध्ये हा अर्ध्या तासासाठी असाच ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची साल काढून तो स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेला होता, कट करून घेतलेला आहे. त्यानंतर तो अशा पद्धतीने एका चाळणीमध्ये ठेवायचा, जेणेकरून त्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व निघून जाईल. रेस्टॉरंटमध्ये आलू गोबीची भाजी करत असताना आलू आणि फ्लॉवर दोन्हीही डीप फ्राय करून यूज केले जातात, परंतु आपण घरगुती तयार करत असताना रेस्टॉरंटची जरी मेथड वापरत असलो तरी आपण ही शॅलो फ्राय करून घेत आहोत, कारण बऱ्याचदा डीप फ्राय म्हणजेच खूप जास्त तेलाचा वापर हा टाळला जातो. त्यामुळे तुम्ही जर खूप जास्त तेलकट खाणं पसंत करत नसाल तर तुम्ही अशा पद्धतीने शॅलो फ्राय देखील तुम्ही ही करून घेऊ शकता. या ठिकाणी अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि छान असा हा बटाटा आपल्याला या ठिकाणी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आता या ठिकाणी बटाटा फ्राय होत आहे तोपर्यंत आपला जो फ्लॉवर आहे तो देखील मिठाच्या पाण्यामध्ये छान असा आपण ठेवलेला होता आणि तो आपण निथळून घेतलेला आहे. त्यामध्ये सर्व पाणी काढून टाकायचं आहे. आता बटाटा शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे आपण तेलामध्ये फ्राय करण्यासाठी अगोदर बटाटा ठेवलेला होता. बटाटा साधारणतः साठ ते सत्तर टक्के छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये फ्लॉवर टाकायचा, कारण फ्लॉवर आपल्याला तळ तेलामध्ये तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असा हा सॉफ्ट होत असतो त्यामुळे. आणि या ठिकाणी या दोन्हीही भाज्या आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. राहिलेल्या ज्या दहा टक्के असतील ना त्या ग्रेव्हीमध्ये शिजवून येतात, त्यामुळे नव्वद टक्के आपल्याला या सर्व भाज्या दोन्हीही भाज्या व्यवस्थित अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहे. आणि थो तेलाचा जी क्वांटिटी आहे ती आपण कमी प्रमाणात टाकलेली आहे, त्यामुळे एकसारखं हलवत राहायचं. हे पहा, साधारणतः दहा मिनिटामध्ये आपला बटाटा देखील व्यवस्थित असा नव्वद टक्के शिजलेला आहे आणि फ्लॉवर देखील छान असा फ्राय झालेला आहे, हलकासा ब्राऊन रंग याला आलेला आहे. या स्टेजला आपण हा काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा या ठिकाणी शिजलेला आहे. आणि तुम्हाला जर बटाट्याच्या फोडी थोड्याशा लहान करायच्या असतील तर लहान देखील करू शकता, त्यामुळे आणखीन लवकर हा बटाटा पटकन असा फ्राय होतो. परंतु मी थोड्याशा मोठ्या केलेल्या आहे साईजमध्ये. हे पहा, छान असा फ्राय झालेला आहे. या ठिकाणी फ्लॉवर देखील व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपण याची ग्रेव्ही कशी करायची ते पाहूया. आता ग्रेव्ही करताना पूर्ण मेथड या ठिकाणी रेस्टॉरंटचीच वापरलेली आहे, त्यामुळे सांगितलेली प्रत्येक स्टेप तुम्ही त्या पद्धतीची फॉलो केली तर तुमची या ठिकाणी ही भाजी परफेक्ट रेस्टॉरंटसारखीच होणार आहे. हे पहा, हलकंसं थोडंसं तेल कढईमध्ये शिल्लक होतं, त्यातच थोडंसं तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं, खूप जास्त बारीक चिरलेला कांदा, कारण या ठिकाणी ग्रेव्हीला आपल्याला एकसारखं स्ट्रेक्चर येण्यासाठी, परफेक्ट रेस्टॉरंटसारखं स्ट्रेक्चर येण्यासाठी कांदा छान असा बारीक चिरून घ्या. हे पहा, या ठिकाणी चॉपरच्या मदतीने मी व्यवस्थित हा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर थोडेसे खडे मसाले टाकलेले आहे. या ठिकाणी खडे मसाले आणि आपण या कांदा जो आहे तो छान असा तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर अगदी लालबुंद पिकलेला टोमॅटो, अगदी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, अद्रक आणि लसूण याची छान अशी पेस्ट करून घेतली होती आणि ती यामध्ये टाकली. आता या ठिकाणी तुमचा टोमॅटो हा जर थोडासा कच्चा असेल तर ग्रेव्हीची चव देखील बदलते, त्यामुळे टोमॅटो घेताना शक्यतो जास्त पिकलेला घ्या, ग्रेव्हीला रंग छान येतो, त्याचबरोबर ग्रेव्हीची चव जी आहे ना ती थोडीशी आंबट अशी लागत नाही. यासाठी टोमॅटो छान असा परतवून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचं बेसन पीठ. आता या ठिकाणी साधारणतः तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण भाजी करत आहोत, त्यामुळे मी दीड चमचा या ठिकाणी बेसन पीठ या ठिकाणी यूज केलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून हे बेसन पिठाचं जे मधील जे तेल आहे ते हलकंसं रिलीज होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं. हे पहा, गॅसचा फ्लेम हा आपण मध्यम केलेला आहे आणि मध्यम ते मंद आचेवर व्यवस्थित असं आपल्याला हे परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता छान असं परतवून होत आल्यानंतर आपण यामध्ये टाकूया दोन चमचे धना पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची.
त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही लाल मिर्च पावडर कलरसाठी टाकू शकता, परंतु मी जो कांदा लसूण मसाला बनवलेला आहे त्याचा रंग पाहू शकता, खूप जास्त गडद डार्क रंग आलेला आहे. या ठिकाणी आपण पाच प्रकारच्या मिरच्या या ठिकाणी वापरल्या, त्यामुळे लाल मिरची पावडर देखील तुम्हाला सेपरेट या ठिकाणी वापरण्याची गरज नाही. अगदी छान असा मध्यम तिखट हा मसाला बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही एक चमचा किंवा दोन चमचे थोडासा जास्त टाकला तरीही चालणार आहे. यामध्ये आपण शंकेश्वरी मिरचीचा खास करून वापर केलेला आहे, त्यामुळे पित्ताचा वगैरे त्रास जास्त होत नाही. त्याचबरोबर उष्ण मसाले असतील तर त्यांचा वापर थोडासा कमी प्रमाणात केलेला आहे. जे थोडेसे थंड मसाले असतात ते आपण थोडेसे जास्त वापरले. अशा पद्धतीने सर्व विचार करून अगदी अभ्यासपूर्वक हा मसाला केलेला आहे. त्याचबरोबर केमिकल विरहित हा मसाला आहे, कारण पूर्णपणे शेतकऱ्याकडील आपण कच कच्चा माल घेतलेला होता. सर्व मसाले आपण हे केमिकल फ्री वापरलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हा मसाला अगदी घरबसल्या ऑर्डर करू शकता. सगळीकडे हा मसाला अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला माझा व्हाट्सअप नंबर जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हा मसाला घरबसल्या ऑर्डर करता येईल. यामध्ये पुन्हा एकदा आपण ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी मॅनेज करण्यासाठी गरम पाणी टाकलेलं आहे आणि किती घट्ट किंवा किती पातळ करायची त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाण्याचा वापर करायचा. परंतु रेस्टॉरंटमध्ये जी आलू गोबीची भाजी असते ती दाटसरच असते, त्यामुळे अगदी थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. पुन्हा एकदा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकताना बेताचंच टाकायचं, कारण अगोदर देखील आपण यामध्ये मीठ वापरलेलं होतं. ग्रेव्ही छान अशी दोन मिनिटासाठी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. त्यानंतर सर्वात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि ग्रेव्हीला रंग पाहू शकता आत्ताच खूप छान असा आलेला आहे. त्यानंतर आणखीन पाच मिनिटं शिजल्यानंतर ही भाजी अगदी परफेक्टच रंगावर तुम्हाला दिसणार आहे. हे पहा, जशी जशी भाजी शिजली तसं तसं तिचा रंग देखील आणखीनच डार्क झालेला आहे आणि परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईलने आपली ही आलू गोबीची भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच रेस्टॉरंटच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो, ते पण आपण मसाला तयार करण्यासाठी सुट्टी घेत असतो, कारण मसाला जो आहे तो पूर्णपणे मी स्वतः एकटी बनवते. पाच पाच किलोच्या बॅचेसमध्ये मी हा मसाला बनवते, त्यामुळे रविवारचा एक दिवस मी हा मसाला तयार करण्यासाठी सुट्टी घेतलेली आहे. त्यामुळे सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत तुम्हाला आठवड्यातील सहा दिवस रेसिपीज पाहायला मिळतात आणि प्रत्येक रेसिपी मी अशाच पद्धतीने भरपूर टिप्स शेअर करत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरील कोणतीही रेसिपी शोधणं पटकन सोपं होईल आणि प्रत्येक रेसिपीचे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन ही देखील तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. गरमागरम आपण ही आलू गोबीची भाजी छान अशी डिशमध्ये सर्व करत आहोत. हे पहा, बाउलमध्ये सर्व करत असताना तुम्ही या भाजीचा रंग पाहू शकता, परफेक्ट रंग, स्ट्रेक्चर परफेक्ट आलेला आहे आणि ही भाजी पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला रेस्टॉरंटच्या भाजीची आठवण आली असेल. खूप छान अशी ही भाजी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त share करा. हे पहा, छान अशी आपली ही आलू गोबीची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा आणि भरपूर टिप्ससहित रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.